नमस्कार. तर फेसबुक पेज बनवून कमाई कशी करावी याची पूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ नीट बघा, शेवटपर्यंत बघा आणि काही प्रश्न असतील तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर हे मी माझ्या प्रोफाईलवरून फेसबुकवर लॉग इन केलेलं आहे. ओके, फेसबुकवर जर तुमचा अजूनही प्रोफाईल नसेल, अकाउंट नसेल तर सहज बनवू शकता अकाउंट. फेसबुकवर जाऊन अकाउंट बनवा. त्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता वरती भरपूर ऑप्शन आहेत. इथे राईट साईडला जर क्लिक केलं तुम्ही 3 बटन तर हे तुम्हाला इथे असे ऑप्शन दिसतील. तर याच्या इथे लेफ्ट साईडला बघा पेजेस, हे लेफ्टला पेजेस जे दिसतंय पेजेसवर जस्ट तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता हे माझे ऑलरेडी पेजेस आहेत ते तुम्हाला इथे दिसत असतील. तर आपल्याला क्रिएट पेज करायचं आहे. तर वर तुम्हाला इथे ऑप्शन्स दिसत आहेत की किती क्रिएटवर झाल्यावर इथे तुम्हाला आता दोन ऑप्शन दिसतील, एक पर्सनल एक पब्लिक. तर आपल्याला काय करायचं आहे, पर्सनल प्रोफाईल नाही बनवायचं आहे, आपल्याला पब्लिक प्रोफाईल बनवायचं आहे. ओके, सो पब्लिक पेज बनवायचं आहे, ते क्लिक करायचं आणि नेक्स्ट दाबलं की इथे तुम्हाला तुमचं नाव सिलेक्ट करायचं आहे. ओके, जर ऑलरेडी पेज नाव असेल तर म्हणजे तुमच्या नावाने जर बनवायचं असेल तर बनवू शकता, किंवा जर तुम्ही एखादं कथा संबंधित पेज बनवणार असाल तर इथे तुम्ही मराठी कथा टाकू शकता. आता ते जर असेल तर तो घेणार नाही, त्यामुळे इथे पेज नेम तुम्हाला असंच बनवायचं आहे ज्या विषयावर तुम्ही ज्या म्हणजे पेजवर ज्या ज्या तुम्ही गोष्टी टाकणार आहात त्या संदर्भातच पेज नेम बनवा. ओके, मराठी कथा तो घेतोय का बघूया. ओके, त्यांनी घेतलेला आहे. ओके, सो मराठी कथा टाकल्यावर इथे कॅटेगरीज बघूया. आता काय टाकायचंय, आपण रायटिंगशी रिलेटेड पेज बनवतोय तर इथे तुम्ही लक्षात घ्या, तर हे सगळे तुम्ही सिलेक्ट करायचं आहे. रायटर, ऑथर, समजा तुम्ही कविताही टाकणार असाल तर पोएट, तर 3 पर्यंत तुम्ही इथे टाकू शकता. त्याच्यानंतर क्रिएट झाल्यावर तो तुम्हाला दाखवेल की 1-2 मिनिटात तो पेज क्रिएट करेल, तो चेक करेल की मराठी कथा आहे की नाही. तर इथे तुम्हाला काय करायचं आहे, you have created the page, म्हणजे तुमचं पेज तयार झालेलं आहे. कंटेंट, आता इथे काय करायचं आहे, प्रमोट your product services हे करायचं का नाही, आपल्याला इथे पण दुसरं ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे, create content and connect with your fans, continue.
आता इथे बायो म्हणजे तुमचं जे काय माहिती आहे त्या जस्ट तुम्हाला टाकायच्या आहेत की हे पेज कशाबद्दल आहे वगैरे, इन जनरल माहिती आहे. इथे तुम्ही लिहू शकता मराठी स्टोरी. तर इथे तुम्ही आणखीनही टाका, याला काही हे नाही. तुमची एखादी वेबसाईट आहे, वेबसाईट इथे टाकू शकता, email ID, phone number, address, जे ज्या गोष्टी तुम्हाला वाटतात गरजेच्या त्या टाका आणि नेक्स्ट करा. झालं, तुमचं पेज इथे क्रिएट झालेलं आहे. आता हे पेज क्रिएट झाल्यावर तुम्हाला इथे लोगो टाकावा लागतो. ओके, आता लोगो इथे मी जस्ट कुठलाही एक टाकून देते. तर तुम्ही तुमचा फोटोही टाकू शकता, काही इश्यू नाही आहे. इथे एक मी माझा फोटो टाकून देते आणि इथे एक थंबनेल, त्यांना एक थंबनेल पण हवा आहे. सो हाही ह्यांचा साईज असतो एक फिक्स झालेला, त्यातला तुम्ही कुठला तरी एक थंबनेल तुम्ही टाकू शकता. मी एक जनरल टाकतीये, तो आपोआप सिलेक्ट करेल. नाही, हे मॅन्डेटरी आहे. तुम्ही हे कॅनव्हावर बनवून ठेवलं आधी तर सगळ्यात उत्तम, आणि तेच सिलेक्ट करून तुम्ही टाका. इथे तो देईल इन्व्हाइट फ्रेंड, जे तुमचे फेसबुक फ्रेंड आहे त्यांना इन्व्हिटेशन आपोआप जाईल. नेक्स्ट करा आणि हे पेज नोटिफिकेशन वगैरे डन. सो अशा प्रकारे तुमचं पेज क्रिएट झालेलं आहे. आता जो मी फोटो म्हणजे जो लोगो वगैरे केला होता तो नंतर बदलू पण शकते. बघा, हे मराठी कथा नंतर तुम्ही लोगो एखादा छान बनवला की तिथे एक छान लोगो टाकून द्या. मी माझा फोटो काढून जस्ट दुसरं टाकते, सो हा चेंज होऊन जाईल. ओके, सो हा झालेला आहे तयार. हे बघा, हा आता इथे अपडेट करा आणि तुम्ही हवं ते टाकून द्या. आता हे पेज क्रिएट झाल्यावर इथे तुम्ही पहा 0 लाईक 0 फॉलोअर्स, इथे अजून काहीही पोस्ट झालेलं नाही आहे, त्यामुळे हे तुम्हाला अशा पद्धतीचं पेज बनवायचं आहे. याच्यानंतर तुम्ही जसं तुमच्या ह्याच्यावर टाकता तसंच इथे तुम्ही तुमची लिहिणं स्टार्ट करू शकता. या पेजवर सो पहिली पेज आहे ती तुम्हाला जस्ट क्रिएट करायची आहे. आता इथे बघा, मी पोस्ट करताना इथे तुम्हाला 2-3 ऑप्शन आहेत. Who can see your post, इथे पब्लिक फेसबुक पेज आहे तर पब्लिकच ठेवायचं आहे. त्याच्यानंतर who can comment. आता कधी कधी काय होतं की फॉलोअर्स म्हणजे असे ट्रोलिंग वगैरे होतं, तर तुम्ही इथे पब्लिक ठेवू शकता किंवा फक्त फॉलोअर्स ठेवू शकता. ओके, सो आत्ता जोपर्यंत आपले फॉलोअर्स बनत नाही आहेत तोपर्यंत तुम्ही पब्लिक ठेवा. एकदा तुमचे व्यवस्थित फॉलोअर्स तयार झाले तर फक्त फॉलोअर्स ठेवलं तरी चालेल. सो ह्या सेटिंग नंतर तुम्ही चेंज करू शकता. त्याच्यानंतर शेड्युलिंग ऑप्शन ही सगळ्यात महत्त्वाची पोस्ट आहे. ओके, ऑप्शन आहे की तुम्हाला आत्ताच पोस्ट करायचं आहे का. समजा तुम्ही तुमच्याकडे एक 10-15 पोस्ट रेडी आहेत. ओके, एकाच दिवशी तुम्हाला वेळ आहे 1 तास की मला ह्या पोस्ट करायच्या, तर तुम्ही शेड्यूल करू शकता की रोज एक पोस्ट, म्हणजे आता ही आज 5 तारीख आहे तर 5 तारखेला पोस्ट, मग 6 तारखेला, 7 तारखेला, 8 तारखेला, 9 तारखेला. सो असं शेड्यूल करून ठेवायचं आणि मग ओके करायचं. ओके, टाईम काय, तुम्ही एक टाईम पण फिक्स करून ठेवू शकता ज्या वेळेला तुमचे फॉलोअर्स. सो रोज एक फिक्स टाईम ठेवा, त्या वेळेला तुमची पोस्ट आपोआप त्याच्यावर पोस्ट केली जाईल. सो ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत ज्या खूप जण सांगत नाहीत. सो ह्या गोष्टी लक्षात ठेवा की शेड्यूल करून ठेवा, रोज पोस्ट तुमची त्या पेजवर येईल आणि एका ठराविक वेळेतच. ओके, सध्या मी लगेचच आत्ताच आपलं झालं आहे त्यामुळे पोस्ट करून टाकते. सो इथे तुमची पोस्ट येऊन गेली. ओके, हे प्रोफाईल पिक्चर पण चेंज झालं. हे बघा, राईट अ welcome post पहिल्यांदा आहे तर मग तुम्ही सगळ्यांना welcome करताय, शेअर. ओके, ती पोस्ट आता पोस्ट होऊन जाईल. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचे सेटिंग मी आता पुढे दाखवणार आहे. पोस्टिंग सोपं आहे, त्याच्यासाठी काही आहे बघा इथे आलं वेगळं काही फार, जसं तुम्ही फेसबुकवर पोस्ट करता तिथेच तसं प्रकारेच इथं पोस्ट करायचं आहे. आता महत्त्वाचं सेटिंग की तुम्हाला ॲक्शन बटन, म्हणजे तुम्ही जर एखादं प्रमोशन करत असाल तर इथे तुम्ही व्हॉट्सअप बटन पण तुमचं ॲड करू शकता. इथे connect to WhatsApp account. Okay, आता हे कनेक्शन झालं नाही आहे, काहीतरी इश्यू असेल. किंवा ॲक्शन बटन, ॲक्शन बटन म्हणजे तुमचं बुक नाव असेल, साइन अप, व्ह्यू ऑर्डर वगैरे, किंवा मेसेज तुम्हाला करू शकता. इथे व्हॉट्सअप, इथेही तुम्ही ॲड करू शकता, start your WhatsApp message. So तुम्हाला जसं हवं आहे ना ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. सो हे ॲक्शन बटन पण तुम्ही सिलेक्ट करू शकता. सध्या फक्त कमेंटसाठी ठेवायचं आहे त्यामुळे मी वेगळं काही करत नाही आहे. तर आता पुढचा प्रश्न आहे की कमाई कशी होते फेसबुक पेजवर. तर याच्यामध्ये तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं पहा की इथे तुम्हाला प्रोफेशनल डॅशबोर्डवर जायचं आहे तुमच्या पेजच्या.
सी डॅशबोर्ड. आता इथे तुम्ही पहा की तुम्ही प्रोफेशनल, हे इथे वर दिसतंय प्रोफेशनल डॅशबोर्ड, याच्यावर तुमच्या फेसबुक पेजचे सगळे व्ह्यूज, फॉलोअर्स वगैरे तुम्हाला इथे दिसत असतात. हे बघा 0 व्ह्यूज, आत्ताच आपण बनवले तर 100% तुम्हाला काहीच व्ह्यूज येणार नाही आहे. आणि याच्यावर इथे व्ह्यूज, मग काय किती एंगेजमेंट आहे काय, हे सगळं येतं. आणि इथे खाली बघा मॉनिटायझेशन, आता इकडे मी गेल्यावर इथेही दिसतं आणि इथे वर पण तुम्हाला मॉनिटायझेशन ऑप्शन दिसतंय. तर मॉनिटायझेशन क्लिक केल्यावर तुम्हाला 3-4 प्रकारच्या गोष्टी इथे दिसतात, याच्या थ्रू तुम्ही पैसे मिळवू शकता. तर पहिलं आहे की स्टार्स मॉनिटायझेशन. ओके, आता 2025ची फेब्रुवारी महिना आहे, तर बऱ्याच ठिकाणी फेसबुकनी नवीन अपडेट आणलं आहे की कधी कधी बऱ्याच जणांना स्टार्स, ॲड्स आणि बोनस, इनस्ट्रीम ह्या चारी गोष्टी न दिसता कंटेंट मॉनिटायझेशन असं ऑप्शन इथे दिसतंय. ओके, सो कंटेंट मॉनिटायझेशन ऑप्शनमध्ये तुम्हाला सगळंच मॉनिटायझेशन होऊन जाईल. तर पहिलं स्टार्स मॉनिटायझेशन मिळवण्यासाठी काय करायचं आहे, स्टार्स काय होतं, हे इथे त्यांनी दाखवलं आहे बघा. एखादं तुमचं काही प्ले होत आहे तर तुम्हाला इथे राईटला स्टार हे ऑप्शन येतं, तर तुमचा जो व्ह्युअर आहे तो स्टार दाबून तुम्हाला एखादं गिफ्ट वगैरे 10 सेंट 15 सेंट तुम्हाला पाठवू शकतो. सो अशा प्रकारे हे स्टार्स ऑप्शन आहे आणि त्यांनी स्टार्स पाठवल्यावर तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतात. ओके, सो हा एक सिम्पल वे आहे. त्याच्यासाठी पण एलिजिबल क्रायटेरिया आहे. तर एलिजिबल क्रायटेरिया काय आहे की कमीत कमी तुम्हाला 500 फॉलोअर इथे झालेले पाहिजेत आणि 30 दिवस तुमचे ते 500 फॉलोअर कंटिन्यू राहिले पाहिजेत, हे लक्षात ठेवा. त्याच्याशिवाय हे स्टार ऑन होत नाही. ओके, सो हे पहिलं आहे. दुसरं आहे ॲड्स ऑन रील. तुम्ही जर ॲड्स कुठल्या रील बनवत असाल तर इथे बघा तुमचं टूल अजून अवेलेबल होत नाही आहे, झालेलं नाही आहे, कारण ह्याला पण क्रायटेरिया असतात. तर हे ॲड्स ऑन रील त्यांचं नवीन आहे, हे कंटेंट मॉनिटायझेशनमध्ये जाणार आहे, त्यामुळे सध्या तुम्ही काहीही न करता इथे बघा हे रील प्ले होतंय आणि इथे त्यांची खाली इथे ॲड होतीये. सो असं तुमच्या रीलला पण दिसेल. सो तुम्हाला आत्ता काहीच नाही आहे, मग तुम्ही फक्त I am interested करा आणि सबमिट इंटरेस्ट करा. सो जेव्हा तुम्ही एलिजिबल व्हाल त्यावेळेला तुम्हाला इथे ते दिसून जाईल. सो तसंच आहे बोनसेस. ओके, सगळ्यावर तुम्ही काय करायचं, I am interested करून ठेवायचं. इनस्ट्रीम ॲड, इनस्ट्रीम म्हणजे ज्या वेळेला लॉंग व्हिडिओ असतात त्याच्यामध्येच तुम्हाला ॲडव्हर्टाईज दिसून जाईल. ओके, सो त्यावेळेला पण तुम्ही I am interested करा. हे अजून तुम्हाला कुठलेच एलिजिबल नसणार, तुम्ही फक्त I am interested करा. इथे तुम्ही पहा की स्टार्ससाठी 500 तुम्हाला फॉलोअर लागत आहे. Ads on reel invite only, bonus invite only. Okay, so या सगळ्या ज्या क्रायटेरिया आहेत. आता सबस्क्रिप्शनसाठी 10,000 फॉलोअर्स क्रायटेरिया होता आणि अजून पण आहे, पण हा कदाचित पुढे जाऊ शकतो. सो मेन एलिजिबल क्रायटेरिया, कमवायचे क्रायटेरिया कुठले आहेत, तर ads on reels, bonuses, stars आणि इनस्ट्रीम ॲड्स. ओके, इनस्ट्रीम ॲड ह्या फक्त लॉंग व्हिडिओजला होतात, ह्या शॉर्ट व्हिडिओजला होत नाहीत. ओके, सो तुम्हाला ॲड्स रील्स बनवून कमवायचे आहेत का पोस्ट करून करायचे आहेत याच्यावर ठरायचं. आता तुम्ही फक्त पोस्ट जर टाकणार असाल तरीही त्याला मिळतात, पण जनरली आजकाल ॲड्स रील्सवर जास्त तुम्हाला पैसे मिळवण्याचे चान्सेस आहेत, प्लस बोनसेस. ओके, सो या गोष्टी आहेत. अशा प्रकारे तुम्हाला इथून कमाई करता येते. तुम्ही I am interested जर करून ठेवलं तर तुम्हाला ज्या वेळेला तुमचा एलिजिबिलिटी क्रायटेरिया पूर्ण होईल त्यावेळेला फेसबुकवरून तुम्हाला येईल की तुम्ही एलिजिबल आहात आणि नंतर तुम्ही तुमचे अकाउंटमध्ये पैसे, अकाउंट तुमचं सेटअप करायचं आहे. ओके, मी तुम्हाला पेज दाखवेल की स्टार कसा हे होतो. सो अशा प्रकारे ह्यांचं मॉनिटायझेशन होतं आणि यांचं मॉनिटायझेशन म्हणजे जसं यूट्यूबला बघा तुम्हाला $100 झाल्याशिवाय पैसे काढता येत नाही, तसं फेसबुकला $25 जरी झाले तरी तुम्हाला पैसे काढता येतात. सो कंटेंट काय टाकायचं सगळ्यात महत्त्वाचा, की तुम्ही रिटर्न कंटेंट टाकणार आहात, प्लस रील कंटेंट पण टाकायचा आहे, फोटो कंटेंट पण टाकायच्या आहेत आणि जर लॉंग व्हिडिओ जर तुम्हाला जमत असतील तर ते म्हणजे एखाद्या कथेचं वाचन करून दाखवा, कविता वाचून दाखवा, रील्समध्ये काय बनवू शकतात, छोट्या छोट्या कविता वाचून दाखवा. सो अशा प्रकारे तुम्ही कंटेंट बनवून हे पेज ॲक्टिव्ह ठेवायचं, भरपूर फॉलोअर्स जमवायचे आणि मग तुमचं मॉनिटायझेशन होणार आणि मॉनिटायझेशन झालं की तुमची कमाई तुमच्या अकाउंटमध्ये नक्कीच येऊन जाणार. ओके.